राम राम मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो. ते पण मित्रांनो, आज सकाळी सकाळी चालतो शेतामध्ये. आज पहा, सकाळपासूनच वातावरण जरा आभाळ ते निघा लागले आणि पावसाची पण गरज आहे मित्रांनो कापसाला. आता भरपूर झाडं ते सुकायला लागले. आज शिराळ आहे, त्याच्यामुळं काय जास्त सुकले नाहीत. तर चला मित्रांनो, आज धरायची पाळी. आता शेवट पाचव्या याड्याचा आज शेवट होतोय. उगं थोडंसं राहिलं आहे, तेवढं घेतो हाणून आणि नंतर परत इथंच फवारायला यायचं आहे. ते काम होतं म्हणून आलतो, तर म्हणलं घ्यावा ब्लॉग. ते पण मित्रांनो, इथली पण सरकी केवडाली पाहू शकता तुम्ही, माझ्या छातीलाच लागा लागली. आणि जिथं आपल्याला पाळी घालायची तिथली आता बरेच दिवस झालं गेलोच नव्हतं. तर बघू तिथं पण केवढ्याला झाली काय माहीत. 7, 8, 10 दिवस झालं गेलो नाही तिकडं. तिथली पण अशीच असन वाटतं एवढ्यालीच. मालं बिलं एकदम मस्त. काय दोड्या दिसायला लागल्यात. मस्त आणि माल लागलाय. 7 7, 8 8, 9, म्हणजे असं मस्त दोड्या पकल्यात. तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट पाळी चालू झाल्यावर. घेतो तेवढं पटकन पाण्या पावसाचं उरकून आणि परत इकडे यायचं आहे फवारा आणायला. फवारा पण आज चालू करायचा आहे, पण तोपर्यंत पाऊस काय करते काय माहीत, फवारा हाणून देते का नाही तर. तर हे पहा मित्रांनो, कसा एक सारखा प्लॉट बसलाय. असं कुठं शेंडा त्याचा खालीवर सुद्धा नाही. आणि हे पहा, मस्त म्हणी एकदम फुल 4 फूट तर हाईट सहज झाली या कापसाची. असं कॅमेऱ्यामध्ये, मोबाईलमध्ये थोडं वेगळं दिसतं, पण असं साक्षात समोरासमोर बघायला लय भारी वाटती सरकी. आणि मालाची सेटिंग पण चांगली व्यवस्थित आहे. दोड्या ते भरपूर तयार झाल्यात. आता सध्या आता चांगल्या 7 8, 8 9, 5 6 अशा दोड्या बोंड लागलेत त्याला. हे पहा, किती मस्त प्लॉट बसलाय. या लिंबापर्यंत शेत आहे इकडं आणि तिकडे त्या लिंबापर्यंत, तिकडे ते बांध आहे आणि इकडं हे जे समोरचा लिंब दिसतोय तिथपर्यंतच आहे. मित्रांनो, अगोदर सकाळी सकाळी आलतो तर या शेडपाशी पाळी घालत होतो. तिथे एक शेत आहे, तिथली पण अशीच वाढलेली मस्त आणि एकदम. तिथली पण दाखवतो मी, थोड्या वेळाने जाणार तिथं. तर चला मित्रांनो, दाखवतो आता शेवट पाळी झाल्यावर. अजून बरीच पाळी राहिली इथं. मालाची त्याची एकदम सेटिंग व्यवस्थित आहे कापसाला पण.
हे पहा, अशा दोड्या झाल्यात एवढ्याल्या. गवत पण नाही असं एकदम, थोडंफार गवत आहे थोडंफार. तर आज औंधा पाऊस काळच आहे भरपूर, त्याच्यामुळं गवताला भरपूर जोर आहे औंधा. मित्रांनो, कापूस बघा, बैल पण किती बारकाले दिसायला लागलेत कापसामध्ये, कारण बैलाच्या बी वर कापूस निघालाय. मला पण असा कासरा पण भरपूर वर धरावा लागतोय. असं ते कासरा बी वर धरू धरू हात गळून आलेत. तर हे पहा मित्रांनो, आलोय आता फवारा घेऊन. पाळी घेत झाली तेवढी घालायची, घातली पटकन. आता दुपार होत आली. तर हे पहा मित्रांनो, फवारणी चालू केली. हे औषध आहे, याचं काय मला नाव येत नाही, इंग्लिशमध्ये मला वाचता येत नाही मित्रांनो. हे बघा तुम्ही, हे औषध कोणतं आहे बघा. मी एक टाकी हाणली बरं का ह्याच्या अगोदर, यांनी ना असं तोंड कडू झार पडले सर. दुकानदार पण म्हणला होता काहीतरी तोंडाला बांधा, पण मी तोंडाला पण बांधायला काही आणलं नाही. ते खरंच झालं, ते दुकानदाराने सांगितलं ते कडू पूर्ण तोंड असं कडू पडलंय. आणि हे मित्रांनो ई चार्ज मराठीमध्ये असलं तर मला वाचायला येतं, नाही तर मग इंग्लिश असलं तर नाही येत. हे पहा, ह्याच्यावर मराठी अक्षर आहे. ई चार्ज हे कशासाठी मित्रांनो? हे आपल्या कापसाला पातं भरपूर लागाव, दोडी ते पटकन बनवता हे त्यासाठी. आणि हे तपूज पहा, तपूज. आणि हे पण तपूजच आहे, मागच्या फवारणीचं शिल्लक राहिलेलं आहे. हे काही ते काही टाकतोय दोन्ही. तर मित्रांनो, पाऊस तर यायला लागलाय. एकच टाकी हाणली, थेंब थेंब चालू झालंय. आता काय होतंय काय माहीत, हा मारणं होतंय का नाही काय माहीत. एक टाकी मारली तरी बी येऊन गडबडीने. आता टाकी मला वाटतं भरूच नाही, थांबवतो थोडं वेळ, या आबाळाला जाऊन देतो थोडं. हे पहा, असं भरपूर आबाळ आलेलं आहे. हे पहा, इकून तर पाऊस चालू आहे तो पुढचा, आणि इकून पण झालंय चालूच. काही आबाळ किती आलंय. तर चला मित्रांनो, दाखवतो. पाऊस जरी जोरदार आला तरी पाऊस पण दाखवतो तुम्हाला. जास्त जर आला तर, नाही आला तर हे एवढा तर दिसत बी नाही मोबाईलमध्ये. तर हे पहा मित्रांनो, पाऊस काय जास्त नाही आला, पण थोडासाच आला. झाडावर सर पाणीच पाणी करून टाकलंय. खाली झाडाच्या खाली कोरडं फट आहे. नुसता फवाऱ्याचा अडथळा झालाय फक्त. इकडं पण पहा, हे चौकड पाणीच पाणी झाले पूर्ण असं.
तर चला मित्रांनो, आता बराच वेळ थांबावं लागेल, कमीत कमी 1 तास तरी लागेल ह्याला पाणी वाळायला. परत तोपर्यंत येते का काय होते काय माहीत. अजून चालू आहे भुरभुर भुरभुर चालू आहे थोडं थोडं. तर चला दाखवतो नंतर काय होतंय काय नाही. तर हे पहा मित्रांनो, आज तर काय दुपारून काही काम करून दिलं नाही पावसाने, कारण पाऊस काय एवढा झाला नाही. हिऱ्या होय, पाऊस तर काय जास्त झाला नाही, पण नुसता कामाचा अडथळा केला आहे. चांगला पेंड वालता झाला आहे. कापसाला तर आता चांगला जोरदार पाऊस पाहिजे, पण काय जोरदार तर याय नाही. तर झाली सुरुवात तर झाली आजपासून पावसाला, कारण आता बऱ्याच या 7-8 दिवसामध्ये पाऊस एकदम असा बंद झाल्याने झालता. तर काही काम नव्हतं, तर म्हणलं चला बैलाला तरी चारा. ते पहा असे बैल चारायला सोडले सडकाला, मस्त होऊन चरत आहेत. तर अजून एक अर्धा तास चारायचे, जायचं घरी मग. पहा अशी सडक आहे पार लांबोर चारायला बैलांना, पार तिकडं तिकडं पण लांबोर आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करी जा मित्रांनो, कमेंट करी जा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका.